पुण्यातील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्समध्ये ॲडव्होकेट शार्दूलराव सुधाकरराव जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिक्षक दिनाच्या औचित्याने नववा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. सामान्यतः वाढदिवस म्हणजे केवळ साजरीकरण, पण शार्दूलराव जाधवर यांची वाट मात्र वेगळी आहे. ते आपला वाढदिवस शिक्षकांचा गौरव करून साजरा करतात. हीच त्यांची वेगळी ओळख आहे. समारंभाला महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर भूषण गोखले आणि प्रतिभा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर दीपक शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यात प्राध्यापक डॉक्टर सुनील भिरुड, प्राध्यापक भाऊसाहेब कारेकर, प्राध्यापक डॉक्टर स्मिता देशमुख, प्राध्यापक डॉक्टर रामदास झोळ आणि प्राध्यापक चेतन दिवाण यांना सन्मानित करण्यात आले.
नमस्कार, मी चेतन दिवाण. मला पुण्याच्या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं नुकताच शिक्षक दिन तसेच संस्थेचे आदरणीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुलजी जाधवर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी पुणे याचे जे अध्यक्ष आहेत आपले रिटायर्ड एअर मार्शल डॉक्टर भूषणजी गोखले, तसेच प्रतिभा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दीपकजी शहा, तसेच जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य सुधाकर रावजी जाधवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती असेलच की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स हे पुण्याच्या तसेच महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामधील एक नामांकित नाव असून ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं अगदी खुली करण्याचं काम आदरणीय प्राचार्य सुधाकररावजी जाधवर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातील उत्तम कामगिरी करणाऱ्या प्राध्यापकांचा, प्राचार्यांचा, कुलगुरूंचा हे सत्कार करत असतात, त्यांचा सन्मान करत असतात. दरवर्षी शिक्षक दिनाच्या माध्यमातून शिक्षकांचा या ठिकाणी आदर सन्मान होत असतो. याचंच औचित्य साधून यावर्षी माझा देखील मान सन्मान करून मला आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो. मी विशेषतः उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये व्यावसायिक समाजकार्य, मानसिक आरोग्य, दिव्यांगत्व, व्यसनमुक्ती या क्षेत्रामध्ये केलेल्या कार्याची दखल घेऊन मला हा पुरस्कार प्रदान केल्याबद्दल मी पुन्हा एकदा जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो.